रसिक हो, जाणून घेऊयात कोल्हापूरच्या राजगादीचा इतिहास. राजश्री शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल गावी घाटगे घराण्यात झाला. कोल्हापूर संस्थानचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर गादीला वारस नव्हता, म्हणून महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी घाटगे घराण्यातील यशवंत जयसिंग घाटगे यांना सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी दत्तक घेतले आणि नामकरण झाले शाहू महाराज.
त्यांच्या आईचे नाव राधाबाई. त्यांना कुस्तीची फार आवड होती. जेव्हा कोल्हापूरचे चौथे राजे शिवाजी यांचे निधन झाले तेव्हा त्या त्यांच्या पत्नीने यशवंताला दत्तक घेतले.
शाहू महाराजांचा राज्याभिषेक इसवी सन अठराशे चौऱ्याण्णवला पार पडला. महाराजांचे शिक्षण राजकोट आणि धारवाड येथे पार पडले.
कोल्हापूर संस्थानचे छत्रपती होते.
उच्च शिक्षणासाठी राजवाड्यात व्यवस्था करण्यात आली.
त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला.
त्याची जबाबदारी दिली ब्रिटिश अधिकारी स्टुअर्ट मिटफर्ड फ्रेझर याच्याकडे. इंग्लिश शिक्षणाचा शाहू महाराजांच्या जीवनावर कायम प्रभाव होता, त्यामुळेच त्यांच्या कार्यात आधुनिकतेचा आणि दूरदृष्टीचा प्रभाव आढळतो.
त्यांचे पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांच्या आईचे नाव राधाबाई.
राज्याभिषेकापासून चालू असलेल्या राज्यकारभारात, सामाजिक कार्यात अनेक धाडसी निर्णय घेतले आणि ते अंमलात देखील आणले.
श्री शाहू महाराजांची कीर्ती अशी शाहू महाराजांची कीर्ती.
छत्रपती शाहू महाराजांनी सर्व बहुजन समाजातील मुलामुलींच्या शिक्षणाची मोफत व्यवस्था केली.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अंकिता अशोक गर्दे. मी आज तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे.
त्यासाठी प्राथमिक शाळा, हायस्कूल, कॉलेज, वसतिगृह यांची मोठ्या प्रमाणावर निर्मिती केली.
ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विन नम्र विनंती आहे.
मुलांना शाळेत न पाठवणाऱ्या पालकांना त्या काळी शाहू महाराजांनी एक रुपया दंड लावला होता.
आज सव्वीस जून. सव्वीस जून म्हणजे राजर्षी.
स्वतः उत्तम कुस्तीपटू असल्यामुळे कुस्ती या खेळाला राजाश्रय मिळवून दिला तो शाहू महाराजांनीच. त्यासाठी अठराशे पंच्याण्णव साली मोतीबाग तालमीची स्थापना केली. एवढेच करून शाहू महाराज थांबले नाहीत, तर खासबाग सारख्या भव्य कुस्ती मैदानाची एकोणीसशे बारा साली निर्मिती केली. शेतकऱ्यांचे प्रश्न,